ज्येष्ठ विचारवंत, साहित्यिक, गोवा विद्यापीठाचे इंग्रजी विभागप्रमुख, आंतरराष्ट्रीय तुलनाकार डॉ. आनंद पाटील यांनी चंद्रकांत बाबर यांच्या 'पर्यायी मांडणीच्या हस्तक्षेपांचे अधोरेखन' या ग्रंथाला प्रस्तावना लिहिली आहे. 77व्या वर्षीही त्यांचा व्यासंग आणि अभ्यास अचंबित करणारा आहे. या ग्रंथाविषयी त्यांनी व्यक्त केलेले मत.
विशेष वाटलं मला, ही पुस्तकं अतिशय चांगली छापलेली आहे आणि त्यातल्या त्यात मी गोव्याहून आल्यानंतर मी गोवेकर म्हणतो, आंबेडकरांनंतर महाराष्ट्रातून बहिर्भूत झालेला मी एकमेव लेखक आहे अशी माझी श्रद्धा होती गोव्यात. तरी 4-5 तरुण मुलं माझी प्रस्तावना मागायला आले, हे माझ्यावर विश्वास बसेना मला, कारण मी एकांडा शिलिंदार आहे, माझा कुठला कळप नाही, मी देशीवादी नाही, शी अवतरण चिन्हामध्ये कुठल्याही विचारतरणीला बांधलेला नाही, मी तुलनाकार आहे. तुलना करणे म्हणजे शत्रुत्व निर्माण करण्याची कला होय. तुलनाकाराची व्याख्या अशी केली जाते की ज्याच्याजवळून मित्र लांब पळतात आणि शत्रू त्याला ठोकायला जवळ येतात, कारण तो दुर्गंधीमय तुलना करतो. असं असूनसुद्धा 3-4 लेखकांनी वेगवेगळ्या प्रांतातल्या माझ्याकडे प्रस्तावना मागितल्या. एकानं तर इंग्रजीमध्ये पालवेकर नागपूरचे प्राध्यापक आहेत त्यांनी मागितली, त्यामुळे मला विशेष वाटलं. बाबर म्हटले की पर्यायी मांडणीच्या हस्तक्षेपाचे अधोरेखन. आता हे हस्तक्षेप, अधोरेखन, पर्याय निर्माण करणं हे शीर्षकातूनच स्पष्ट होतं. मला या शीर्षकाचं आकर्षण वाटलं थोडंसं तुलनाकार असल्यामुळं, कारण ते रूढ समीक्षा, मराठीत समीक्षा नाही, मराठीत आस्वादक आफूचा धंदा आहे. आणि त्याच्यावर मी टीका वस्त्र हरण नावाचं राज्य पुरस्कार मिळालं पुस्तक लिहिलेलं आहे. आणि मराठी टीका ही कॅन्सरचा रोग जडवणारी टीका आहे अशा तऱ्हेचे आक्षेप घेतले होते. अशा परिस्थितीमध्ये हे पुस्तक मला हातात दिल्यानंतर मी त्यांना म्हटलं की बाबा माझा कुठला कळप नाही, मी काय महाराष्ट्राला फारसा माहीत नाही, म्हणून मी पुस्तक लिहिलं महाराष्ट्राला माहीत नसलेले सम्राट शिवाजी, त्यामुळे मी थोडा माहीत झालो. असं असताना तुम्ही मागताय तर तुमचं नुकसान होईल, कारण मला कोण पाठीराखे नाहीत किंवा कोणाशी मी बांधील नाही. जाऊ द्या, इतरही गोष्टी सूचना केली त्यांना, मी लिहिल ते सर्व छापलं पाहिजे, एकही शब्द बदलता कामा नये. आणि हे तुम्हाला चालेल का, कारण तुलनेवर वैदिक बंदी आहे, वेदानीच बंदी घातल्यामुळं एकाची दुसऱ्याला तुलना करण्याची सोय नाही. तरी परंतु अलीकडं माझ्या महाराष्ट्रात गोव्यातून सेवानिवृत्त झाल्यानंतर एक लक्षात आलं की माझे स्नेही दत्ता भगत यांनी अलीकडंच म्हटलेलं आहे की दलित साहित्य थंडावलं आहे.
मग विद्रोहाची धुरा कोणाच्या खांद्यावर गेली हे माझ्या लक्षात आलं. धनाजी घोरपडे नावाचा नवा कवी आहे, त्याला 7 पुरस्कार मिळाले. मला आश्चर्य वाटलं. त्याला प्रस्तावना लिहिताना मी म्हटलं होतं की मी प्रस्तावना लिहिली तर तुला पुरस्कार मिळणार नाही, कारण माझं कोणी लागेबंदी नाहीत. तरी त्याला 7 पुरस्कार मिळाले. त्याचं कारण मला त्या मुलाची शेतकरी कुटुंबातला MA आहे, बेकार आहे, फक्त तो मराठा क्षत्रिय कुठल्याच यादीत नसल्यामुळं त्याला नोकरी नाही. असा मुलानं ज्या तुकारामानंतरच्या लिहिलेल्या कवितेमध्ये त्याला तोड नाही असं मला वाटलं, म्हणून मी त्याला प्रस्तावने मनापासून लिहिली. तसाच प्रकारचा अनुभव होता वेगळा. तो कशासाठी, तर ह्या मुलानं कुठल्याही विचार आहे, विचारसरणी त्याला स्वतःला, पण ती विद्रोहाची आहे, बंडखोरी आहे आणि ती प्रामाणिक आहे. बंडखोरी 2 प्रकारची असते. पाय चाटू बंडखोरी म्हणजे कुठला तरी पुरस्कार मिळवण्यासाठी घोषणा द्यायची, आणि घोषणात जन्मलेल्या पिढ्या म्हणजे आजचा महाराष्ट्र आहे. आणि माझा एक लेखच आहे, भाषा आणि साहित्याचं भाषा आणि साहित्याचं अध्यापन म्हणजे अज्ञानाचं उत्पादन, आणि महाराष्ट्रातली विद्यापीठं ही अज्ञानाच्या उत्पादनाची उत्तम फॅक्टरी आहेत, असा लेख मी कविवर्य आमचे जोशी नागपूरचे भालचंद्र काय त्यांचं नाव
जोशी.
नाही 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 चंद्र नाही, भालचंद्र जोशी, ते नागपूरचा कवी चांगला आहे तो बिचारा, त्यांच्या गौरवग्रंथात तो लेख आलेला यथार्थमध्ये.
हां.
त्यांनी मला त्या लेखावर स्वातंत्र्य दिलं होतं, ह्यावरच तू लिहिलं पाहिजेस, तू नेहमी आक्षेप घेतोस की महाराष्ट्र असा आहे वगैरे, आणि तो छापला त्याने लेख, तर तो आक्षेपार्ह आहे. तर मी म्हटलं यांना की बाबा माझी भाषा फार कडक असते, तुलना करतो मी, तू काय लिहिलेस ते बघेन. पण मी अनुक्रमणिका फक्त पाहिली आणि मला आश्चर्य वाटलं की पहिलाच लेख आहे नामदेव साळूबाई ढसाळ. कारण मी इतका तयारीचा माणूस आहे, तुम्हाला पटणार नाही गोव्यात काय घडलं ते. नामदेव ढसाळ आणि नोबेल पुरस्कार विजेता VS Naipaul गोलपीठामध्ये फिरायला गेले होते. अशा आठवणी ज्या माणसाकडे आहेत त्याच्यापुढे नामदेव ढसाळ आला की हा ढसाळ ढासळलेला नव्हता. ह्या ढसाळांना मी प्रत्यक्ष त्यांचं भाषण ऐकलेलं होतं. तर अशा कवीवरती पहिला लेख कसा लिहितो ह्या ग्रस्त, हे मी काळजीनं वाचायला लागलो तुलनात्मक दृष्टिकोनातून. तुलनेमध्ये जर कमीपणा आढळला तर मी थेट सांगतो अमुक असा आहे म्हणून. तर नंतर दुसरा लेख बघा पाहिला मी, नव आंबेडकरवाद विस्तृत करणारी कादंबरी. ही कादंबरी मी वाचली होती, दलित मुलाची, आणि ती गिनीपिग. याचा अर्थ नव्या पिढीच्या जाणीवा वेगळ्या आहेत. आणि आम्ही जी समीक्षा द. भी. कुलकर्णी उदाहरणार्थ, The. B. Kulkarni, G. A. कुलकर्ण्यांची एक कथा म्हणजे महाभारत आहे, महाकाव्य आहे म्हणतात. त्यावर मी आक्षेप घेतला असा की ग्रीकमधल्या जी. ए. कुलकर्णींनी उचलेगिरी जी कादंबरी कथांची केली ती न करता महाकाव्य म्हणणं म्हणजे कचरा पेटीत नव्या कचऱ्याची भर घालणं आहे. अशी परखड समीक्षा करणारा मी. माझा विषयच आहे तुलनात्मक साहित्याचा. मराठी नाटकं चोरलीत कुणी याची हेरगिरी माझ्याकडे आहे. माझ्या मुलीचाही PhDचा प्रबंध आहे त्यावरचा. त्यामुळे आमच्या घरात हेरांची यंत्रणा फार मोठी आहे. त्यामुळे सर्वात मोठे चोर कोण आहेत तर ते नावं घ्यायला मी घाबरत नाही. तो सगळा इतिहास सांगत नाही तुम्हाला, इथं विषय वेगळा आहे की दुहेरी अस्मितेच्या चौकटीतून अण्णाभाऊंना मोकळे करणारा गौरव ग्रंथ. या ग्रंथात माझाही लेख आहे आणि आश्चर्य असं की तो परखड लेख इतका आहे की त्यात मी गमतीने एक विधान केलं होतं की अण्णाभाऊंचं ब्राह्मणीकरण झालेलं आहे. अण्णाभाऊ हे नाव मला पसंत नाही, त्यांचं मूळ नाव तुकाराम होतं. अरे आम्हाला 2 तुकाराम मिळाले असते, तुम्ही एक तुकाराम खरा बाद केला अण्णाभाऊ करून. अशा तऱ्हेची विधाने त्यात केलेली आहेत. आणि आफ्रिकन कादंबरीकार वगैरे त्यांचं आजोळ हे माझ्या गावापासून 3 मैलावर असल्यामुळं या माणसाबद्दल फार मोठी आपुलकी होती. तर जाऊ द्या, या माणसानं काय लिहिलं, बाबरने काय लिहिलं हे बघण्याची मला उत्सुकता होती. त्यांनी नेमका माझ्याच त्या निबंधाचा संदर्भ दिला आहे. यामुळं मला विशेष वाटलं की बाबा समजून घेऊ शकतात लोक. नव्या पिढींना मराठीच्या डबक्याच्या बाहेर पडायची तळमळ आहे हे चिन्ह या लेखनानं जाणवून दिलं मला की तरुण पोरंसुद्धा माझ्यासारखाच वेगळा विचार करतायत. मी सुद्धा डबक्यातलाच एक होतो. थोरल्या शंकर पाटलांनी ग्रामीण साहित्याचा उगवता सूर्य मला म्हटलं, साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून म्हटलं होतं. त्यावेळेला माझे काबूत वगैरे कादंबऱ्या ग्रामीण प्रसिद्ध होत होत्या. मित्र हो, मी पुढं म्हटलं की मला महाराष्ट्रानं गोव्यात पाठवला बहिष्कृत करून आणि माझा काजवा झाला. तर ते बरं झालं. हे का सांगतोय तर या पुस्तकाला ही आयाम आहेत तुलनेची, जगातल्या संदर्भाची, निदान मराठीतल्या डबक्याबाहेरची, त्या असल्यामुळे मी हे विधान करतो आहे. स्वतःचा गौरव आणि कौतुक म्हणून नव्हे. अनुभव हे आले अंगा त्याची जगा देत असे सेज तुका. तसा मी मला जे अनुभव आला ते सांगतोय की मला झालं ते बरं झालं. मला 5 वेळा जगदर्शन करायला मिळालं. आणि मी जर कधी कधी आत्मकथन शब्द गटारात गेला आहे. चरित्र, आत्मकथन, काय ते चरित्र, आत्मकथन, आत्मचरित्र आणि आठवणी हे शब्द गटारात गेले आहेत, कुणीही जगात वापरत नाही. त्यामुळं आपली मराठी रद्दी कुठं विकायची हा विचार करावा लागेल. इतकं ते सुधारण्यात माझ्याकडे 6 पुस्तकं आहेत, न्या कोणी पाहिजे असली तर इंग्रजीमध्ये. त्यांनी नवा शब्द शोधला आहे बायोटेक्स्ट, शास्त्रीय जीवसंहिता. हा एक जीव जन्मला, त्याची संहिता कशी रचली सांग, साल्या दुसरं थापा मारायला.
नंबर 2, जीवन कथन किंवा जीवन रायटिंग, लेखन असे 2 शब्द त्यांनी तयार केले आहेत. आणि त्याचा एका विषयावरती MA देणारी 2000 विद्यापीठं आहेत. आमची विद्यापीठ फॅक्टरी काय चालतं, मराठी म्हणजे सगळी रद्दी एकत्र. तर ह्या विचार दृष्टिकोनातून या पुस्तकाकडे बघत होतो, एवढ्या विशाल आणि या कसोटीला हा उतरत चालला हळूहळू, म्हणून मी ते फार स्लोली 5-6 महिने घेऊन ते हे प्रस्तावना पूर्ण केली. आणि माझा एक अट असते नेहमी, माझ्या प्रस्तावनेतला एकही शब्द माझ्या परवानगीशिवाय बदलता कामा नये. पण काही लोकांनी तरी चावटपणा केलेला आहे, पण नंतर पश्चाताप करण्यात अर्थ नाही, कारण ते त्या लायकीचेच लेखक आहे, ते पुन्हा काळाने सिद्ध केलं. तेव्हा हे सिद्ध होतं हे लक्षात ठेवा. आता बघा, भडास अभिव्यक्ती व आशयाच्या अंगाने समकालीन कादंबरी, कादंबरीची व्याप्ती, आजच्या कादंबरीच्या व्याख्या आणि मराठीमध्ये हे जे लेखक आहेत ज्यांचा उल्लेख त्यांनी केला ते लॅटिन अमेरिकेमधल्या कादंबऱ्या चोरणारा आणि इंग्रजीतला महाचोर कादंबरीतला म्हणजे नेमाडे आहे. आणि नंबर 2 नाटकं चोरणारा पु ल देशपांडे आहे. अपर्णा धारवाडकरनं या ग्रस्ताला देशद्रोही नाटककार म्हटलेलं आहे. मी जर हे म्हटलं असतं तर मला इथं महाराष्ट्रात राहू दिलं असतं का? लेख प्रसिद्ध झालेला आहे 1984 साली, वाचा. तिनं 3 पैशाचा तमाशा ह्या नाटकाची तुलना आफ्रिकेतल्या नाटकाशी केलेली आहे. तसं या मुलानं तुलना जरी जास्त केल्या नसल्या तरी त्या त्या माणसांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचा विस्तार कसा व्हावा हेही मी सुचवलेलं आहे. त्याचाही त्यांना अपमान वाटून घेतला विषय आहे, कारण तरुण लेखकाला मी स्वयंभू आहे, मला तोड नाही, मी एकटाच आहे, माझी तुलना होता कामा नये दुसऱ्याशी, अशी एक भावना असते आणि तीच नेमकी मी दुखवतो असं मला वाटतं नेहमी. त्यामुळं लिहायचं काय हा प्रश्न होता. आता बघा, फ्रॅक्चर्ड फ्रीडम, दुःख विरोधाच्या मार्गावरला दुःखद प्रवास. आता हा दुःखद प्रवास यांनी फ्रॅक्चर्ड फ्रीडम म्हटलंय, पण फिअर ऑफ फ्रीडम नावाचं पुस्तक आहे फ्रॉकचं, त्या लेखकाचं नाव फ्रॉक आहे, रिचर्ड फ्रॉक. त्याचं नावच आहे की फिअर ऑफ फ्रीडम. आत्तासुद्धा आपण स्वातंत्र्याच्या भयात जगत आहोत. गुलामांना कधीही स्वातंत्र्य व्हावं असं वाटत नाही, भय असतं, आम्हाला रक्षण करणारे कोण असणार, हेच मास्तर बरे आहेत, मग ते मुस्लिम असू देत किंवा ब्रिटिश असू देत किंवा आपल्या ब्रिटिश पाहुणे असू देत, त्यांना बंगाली म्हणतात. ब्रिटिशांचे चचेरी भाई आपल्या भारतात आहेत, ते त्यांचे खरे दलाल आहेत. तर ही दलाली ओळखायला शिकणं आणि स्वतंत्र साहित्याच्या दिशा शोधणं ही तळमळ ज्या मुलाला लागली असेल तो समीक्षेच्या वाटेवर आहे. कारण मी एक लेखच लिहिला आहे, आस्वादक समीक्षा म्हणजे मराठीचा कॅन्सर. तो माझ्या टीका वस्त्रहरणमध्ये आलेला आहे. आणि टीका वस्त्रहरण नाव का निवडलं मी, तो सगळा जन्मकथा सांगत नाही, पण तुकाराम बाबानं, मी तुकाराम बाबाच म्हणतो कारण तुकाराम बाबाची गाथा मूळचा शब्द आहे, तुकाराम महाराज वगैरे, महाराज हा शब्द घाणेरडा शूद्र आहे आणि नीच आहे. महाराज म्हणजे स्वयंपाक याचा अर्थ आहे, त्यामुळे मी तो शब्द कधी वापरत नाही. राजासुद्धा विषारी शब्द आहे, हे महाराष्ट्रात कोणाला माहीत नाही. एवढी अज्ञानाची फॅक्टरी आहे. आणि छत्रपतीचा मूळ अर्थ सांगितला तर तुम्ही तुमचा कॅमेरा मोडून टाकाल. तेव्हा मित्र हो, भेटी लागी जीवा चिरंतन प्रेमाची चिरंतन कहाणी, तुकोबा निघाले वैकुंठाला, हा एक मला अतिशय उत्सुकतावर्धक शब्द निबंध होता. कारण मी तुकारामांच्यावरती एक संत साहित्यावरती चिन्हमीमांसाचा नावाचा लेख लिहिला आहे आणि अखंड मराठी समीक्षेमध्ये चिन्हमीमांसा नाही असा उल्लेख आमच्या सदानंद आपल्या मोरेने सुद्धा त्याचं कौतुक केलं ते लेखाचं. शिवाजी मोहितेंच्या गौरवग्रंथामध्ये तो लेख आहे. चिन्हमीमांसा करायला पाहिजे. तुकारामाच्या अभंगामध्ये ब्रह्मा विष्णू महेश हे शब्द का नाहीत? आणि त्यांची जी भाषा आहे तेवढी विद्रोही भाषा वापरणारा लेखक जन्मला का नंतर? आणि शेष तुका म्हणून चित्र्यानं जे भाषांतर केलं ते फार विषारीकरण झालेलं आहे, ते खरं भाषांतर नाही. इतका माझी म्हणण्याची प्रवृत्ती झाली असताना या मुलानं जे विश्लेषण केलेलं आहे तुकोबाच्या निर्वाणाच्या भाष्यकाराचे, हे मोठं धाडस आहे नैतिक. कारण खरं बोलायला बंदी आहे, खरं बोलणारा अप्रिय होतो आणि आजच्या काळात तर बनावट बोलणाऱ्याचं चलनी नाणं आहे. अशा काळामध्ये हा निर्वाणावर बिचारा काढतो वाद उकरून, म्हणजे तुकाराम महाराजांचा खून झाला होता. मी तर माझ्या जिजाबाईंच्या पुस्तकांच्या निर्णयाला आलेलो आहे की जिजाबाईंचा एक प्रकारे खूनच झालेला आहे. आणि हे निष्कर्ष मी काढलाय कसा, तर त्यांना पाहिजे होता कोरोनेशन, कारण त्यांना एलिझाबेथ राणीचं चरित्र शिकवलं होतं. जिजाबाई, शिवाजी, शहाजी या लोकांना इंग्रजी येत होतं, याचे पुरावे मला मिळालेले आहेत. महाराष्ट्राला पचेल का? फुल्यांच्या पोवाडेमध्ये शब्द आलेला आहे निरक्षर शिवाजी, अक्षरशत्रू शिवाजी आणि टाकलेली बायको अभ्यासक्रमातून आले, त्या विचाराचा दोष काय? तर आपल्या अंगात कुठलं विष भिनलं आहे, हे विष काढायचं मार्ग जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत तुमचे अभ्यासक्रम रद्दी आहेत आणि अभ्यासक्रम ही तुमची तुम्हाला नपुसक बुद्धिमंत बनवणारी हत्यार आहेत, असं बॅरिस्टर मुखर्जी यांनी म्हटलेलं आहे. मी मित्र शपथ घेतलेली आहे, प्रत्येक विधान बोलायचं किंवा लिहायचं त्याला पुरावा नसेल तर बोलणे नाही. तुकाराम महाराजांना पुष्पक विमान आले, मग नंतर कुठल्या एखाद्या पेशव्याला, संताला, पाटलाला पुष्पक विमान न्यायला का आलं नाही? ते काय थोर पुरुष नव्हते का? तेव्हा हे पुष्पक विमान कुठलं असतं, ते कसं रचलं जातं? भारत हा मिथकाचा देश आहे आणि त्या मिथकावरच घाव घालणारा हा लेख आहे. मित्र हो, आम्ही खुलं बोलू शकत नाही. ज्ञानप्रकाश नावाच्या पोरानं अमेरिकेत एक वर्षापूर्वी लेख प्रसिद्ध केलेला आहे. आज पृथ्वी तलावर मिथकांचा देश असेल आणि इतिहासाविना नागडा देश असेल, नग्न देश असेल तर तो भारत हा लेख आहे. कार्ल मार्क्सनं म्हटलं होतं यांना इतिहास नाही. आणि तुम्हाला जादा माहिती सांगतो तुकारामाच्या या निमित्त, पोराच्या पुस्तकाच्या निमित्तानं याची व्याप्ती अशी इतकी वाढवायला शिकलं पाहिजे पुढच्या पिढ्यांनी की बाबरनं एक गाव जिंकलं असेल, मी 10 गावं जिंकणार.
तुम्हाला लाज वाटली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये आंबेडकरांनी एक वाक्य लिहिलं की ज्यांचा इतिहास पुसला त्यांना इतिहास घडवणं शक्य नसतं, ते इतिहास घडवूच शकत नाही. हे एक वाक्य अभ्यासक्रमात वाचून लिंगायत समाजातला बसवराज नायकर, ज्यानं मला पुस्तक अर्पण केलेलं आहे, 12 कादंबऱ्या इंग्रजीत लिहिलेल्या आहेत, त्यातली यादव सम्राट कृष्णदेवराय यादव सम्राटावरची कादंबरी वाचा, डोकं फिरेल तुमचं. मग महाराष्ट्रात एक तरी इंग्रजी कादंबरी शिवशाहीवर लिहिणारा किंवा कुठल्या पेशव्यावर सुद्धा लिहिणारा चांगला कादंबरीकार असा ताकदीचा आहे का? त्यानं चन्नम्मा राणीवर जी कादंबरी लिहिली तिच्यामध्ये जिजाबाईंचा उल्लेख आहे आणि ती ती आदर्श मानत होती. जोपर्यंत तुम्हाला शेजारच्या राज्यांचा इतिहास माहीत होत नाही तोपर्यंत तुम्ही डबक्यातले बेडूकच आहात आणि महाराष्ट्र हा पुरोगामी आहे हे मिथक आहे, हे खोटं आहे आणि हे सिद्ध करण्याइतके पुरावे तुम्ही तुलना केल्या तरच कळतील. मित्र, या दृष्टिकोनातून कडकपणे मी या पुस्तकाकडे पाहिलं होतं. कुठेही याचं कौतुक केलं नव्हतं. मला भीती होती का छापणार नाही, परंतु ते छापून आणल्याबद्दल आणि ते उत्तम प्रकारचं प्रॉडक्शन केल्याबद्दल खरोखर मी त्याचं आणि त्या प्रकाशकांचं आणि ज्याने ज्याने कोणी कष्ट घेतले असतील हे पुस्तक करायला, ज्या संपादकांनी त्यांचे लेख छापले पूर्वी आणि ह्या पोराला जागा करून दिली, कारण आज जागा करणं, जागा मिळवणं साहित्य क्षेत्रात याला अनेक खटपटी लटपटी कराव्या लागतात, या मला माहीत नव्हत्या. आता महाराष्ट्रात आल्यानंतर माहीत झाल्या. मी गोल्डन गोव्यात होतो, म्हणून मी जर कधी काळी लिहिलंच तर मी या पोराचे नोंद नक्कीच लिहीन. म्हणजे माझ्या आत्मकथनात असं कथन म्हणणार नाही, जीवनचरित्रात म्हणेन. मी नाव द्यायचं ठरवलं काय माहिती आहे का? मला माझं आडनाव माहीत नव्हतं. इतकं बघा, ह्या बाबरचं आडनाव बाबर नाही आहे, ही नावं पदं पडलेली आहेत. आणि इतिहास जर खरोखर मी इंग्रजीचा प्राध्यापक असून इतिहासाकडे वळलो, हे केवळ माझ्या वंशावळ्या वयाच्या 75व्या वर्षी मिळाल्या. तेव्हा मित्र हो, पुस्तक लिहिण्याआधी तुमच्या वंशावळी बघा आणि तुमचे ते त्याला अनुवांशिक इतिहास म्हणतात, अनुवांशिक साहित्य म्हणतात. या आधारे मी एक सिद्धांत तयार केला आहे आणि तो जगात मान्य झालेला आहे. तुम्ही मान्य कधीच करणार नाही हे मला चांगलं माहीत आहे, कारण तेवढं ज्ञान महाराष्ट्रात नाही. मी सिद्धांत तयार केला आहे की भारतीय साहित्याचे जातीकरण याला जबाबदार चिनीबाई अमेरिकेत शिकवते, तिने एक सिद्धांत मांडलेला आहे. तसं या पुस्तकाचं जातीकरण बाबरचं झालेलं आहे, बाबरनं केलेलं आहे. कारण ते चैतन्य, ते शब्द वापरण्याची ताकद, धडधड धडधड वाक्य ठोकण्याची बंदुकीसारखी ही जी पद्धत आहे ती जात बोलते, त्याला अनुवांशिक इतिहास म्हणतात. आणि त्या बाईने एक लेख लिहिला आहे, रेशियलायझेशन ऑफ लिटरेचर. जगातल्या साहित्याचं रेशियलायझेशन होतं, म्हणजे वांशिकता होते, अनुवंशिकता. काळा काळा असतो, गोरा गोरा असतो, तसं आपल्याकडे तर चातुर्वर्ण्य किती तर भयानक. मग त्या आधारे मी लिहिलं ते केम्ब्रिज विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात या शब्द तयार केला. इंग्रजीमध्ये शब्द आहे फक्त कास्ट, कास्टियलायझेशन शब्द तयार केला. तेव्हा मित्र, तुम्ही जेव्हा या लिहिता तेव्हा या मुलांना सुद्धा वाक्य तयार करताना शब्दांची काळजी जी घेतलेली आहे आणि शब्दांची साक्षरता, इथं खरी आपली साक्षरता सुरू होते. कारण मध्ययुगातल्या शब्दांचे अर्थ जे आपण आज घेतो, उदाहरणार्थ राजा म्हणतो, ते घाणेरडा शब्द आहे.
तो शूद्रा गुलामाचा पोरगा असा त्याचा अर्थ आहे मध्ययुगातला. म्हणून इंग्लंड अमेरिकेमध्ये प्रगत देशात सुद्धा मला काही दिवस जाणं आणि राहणं मिळाल्यामुळं मध्ययुग वाद नावाचा वाद आहे कार्ल मार्क्सवादासारखा. तर त्या भाषेचा प्रत्येक शब्दाचा विचार तुम्ही त्याच काळात जाऊन केला पाहिजे. बखरींची रद्दीवरती PhD Shivaji विद्यापीठात पोरगा होतो आज, हे वाटोळ आहे त्या पोराचं असं माझं मत आहे. कारण तिथं बखरीना तुमचा लेख असेल तर लेखांना संगणकाला घालता त्याची गुणवत्ता शोधा म्हणून, आणि तिथं मग बखरीमधले सत्य शोधण्यासाठी लाय डिटेक्टर टेस्ट आहेत, त्यातून जी वाक्य शिल्लक राहतील तेवढी स्वीकारतात, बाकीची रद्दीत. मग आपली रद्दी कुठं जाईल? तर मित्र, इतक्या व्यापक दृष्टीनं विचाराकडे नेणारं, मी उगीच थापा मारून आजूबाजूला जात नाही, कारण माझे फार खोडसाळ स्वभावाचं कॉमेंट्स मला ऐकायला मिळाले असतील आणि मिळतीलही, किंवा वाचा पुस्तकं. तर मित्र, तुम्हाला खरं वाटणार नाही, याच्यामध्ये संस्कृती शब्द आला समजा मुलाच्या तोंडून, तर मी लगेच आक्षेप घेतलेला आहे समीक्षक करताना की संस्कृती हे विषारी भाषांतर आहे. त्याच्या 200 व्याख्या आहेत त्या शब्दाच्या, आणि त्याचा मूळ अर्थ आहे नांगरीनं मशागत करणे. शेतकऱ्याचं कष्ट मातीत घालून संस्काराचा दक्षिणा उपटण्यासाठी भाषांतर तसं झालेलं आहे. हे कोणाला कळलं आजपर्यंत? जिकडं जाईल तिकडं आदर्श संस्कृती संस्कृती अंक, त्यावर सुद्धा मी आक्षेप घेतला आहे. मी त्याचा आभार मानतो एवढ्यासाठीच की मी एवढे आक्षेप घेऊन सुद्धा ही प्रस्तावना छापली. मला विश्वास वाटत नव्हता तो छापण्याचं धाडस करेल असं. तर ह्या धाडसाबद्दल मी खरोखर त्याचं मनापासून अभिनंदन करतो. आणि वाचकांनी त्याला दिवा म्हणतो वाद दे, तसं तुम्ही आता त्याला हात द्या अशी विनंती करतो. वाचकांना तुम्ही त्याला हात द्या. अतिशय चांगलं पुस्तक आहे, त्याबद्दल त्याचं अभिनंदन पुन्हा करतो आणि थांबतो.